स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे मंत्री नितेश राणे आणि शिवसेनेचे आमदार निलेश राणे, सोबत त्यांचे पिता नारायण राणे नेहमीच असं काहीतरी बोलतात की ज्या बोलण्यानं मीडियाला त्यांची जीभ घसरली, त्यांनी खालच्या स्तरावर जाऊन टीका केली असं बोलावं वाटतं. नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे या तिघाही राणे परिवारातल्या लोकांच्या भाषेविषयी अनेक जण आक्षेप घेत असतात, अनेक जण आक्षेप घेत असतात. पण डिवचला की राणे कसे कसे रिॲक्ट करतात ते तुम्ही बघता, पण डिवचणं काय असतं हे तुम्ही बघता का? म्हणजे राणेंच्या उंचीवरून त्यांना बोलायचं, राणेंच्या भाषेवरून त्यांना बोलायचं, काहीतरी अशा जुन्या गोष्टी लहान लहान पोरांसारख्या करून बोलायचं, या सगळ्याचा परिणाम राणेंवरती होतो आणि मग ठोशास प्रतिठोसा मिळणारच की. तुम्ही जेव्हा राणेंच्या विषयात वाकडं बोलाल तेव्हा राणे तुम्हाला तसंच बोलतील की. परतावा असतो, हा परतावा असतो आणि कसा असतो ते तुम्हाला मला दाखवायचंय. हा, कसा असतो ते तुम्हाला मला दाखवायचंय. एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. ते आदित्य ठाकरे सभागृहाच्या बाहेर पोडियमवर बोलण्यासाठी आले, त्यावेळेला मंत्री नितेश राणे पोडियमवर बोलत होते. कोण आहे तिकडं असं आदित्य ठाकरेंनी विचारलं. पत्रकारांनी नितेश राणे असल्याचं सांगितलं आणि मग जी काही प्रतिक्रिया होती ती तुम्हाला मला दाखवायची आहे. बघा.
Sir Nitesh Rane. Sir Nitesh Rane.
काय हो, ही भाषा झाली? ही राजकीय संस्कृती झाली? शी शी, कचरा काढण्याचं काम, साफ करण्याचं काम चाललंय तिकडं. शी शी, कचरा साफ करण्याचं काम चाललंय तुम्ही. अरे नारायण राणेंच्या मुलांना असं उचकवाल, नितेश राणेंना असं उचकवाल आणि ते प्रत्युत्तर देणार नाहीत असं होईल का? असं होईल? मग ते प्रत्युत्तर देतात. गडबड काय आहे की उचकवलंय काय हे कुणी बघत नाही. राणे बोलले की मात्र बोलले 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 म्हणून बोंब ठोकता येते, एवढ्यावर नाही भागत. हे त्या पायऱ्यावर आंदोलन करत होते. आपलं आपलं आंदोलन करावं, ज्या घोषणा द्यायच्या त्या घोषणा द्याव्यात. तिथून नितेश राणे चालले आणि जाताना घोषणा काय दिल्या ऐका.
संबंध नसलेल्या आरोप करून कोंबडी चोर म्हटल्यावर तुमच्या अंगावर जर नितेश राणे आले तर काय होणार? तेच होणार ना जे नितेश राणे करतायत ते. त्यामुळे त्यांनी पेंग्विन म्हणणं, असा किनरा आवाज काढून बोलणं, याला गैर कसं म्हणता येईल? तुम्ही जे करताय त्याचं प्रत्युत्तर मिळत आहे. तुम्ही करणं बंद करा. राणे करत असतील तर राणेंवरती टीका करू, एवढं काय त्याला. राणेंवरतीच टीका करायची असेल ना तर राणेंवरती पण टीका करता येऊ शकेल. तुमचं हे असले बालिश पांचट प्रयोग करणं बंद करा. नाही करणार तुम्ही, माहित आहे आम्हाला. तुम्ही करत राहता त्याचा हा परिणाम आहे. अजून एक, अहो टीका करायची आहे ना तर नाव घेऊन करावी. सभागृहात काय, सभागृहाच्या बाहेर काय, असे नथीतून तीर मारायचे नसतात. आता मी तुम्हाला सभागृहात एका विषयाचं भाषण आदित्य ठाकरेंचं चालू होतं आणि ते चड्डी बनियन गँग असा शब्दप्रयोग करत होते. जरा ऐका.
त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही. ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे.
ऐकलं? यानंतर निलेश राणेंनी विचारलं की चड्डी बनियन गँग कोणाला म्हणतात, ती ऐका.
कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का. आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.
मग काय गप्प बसावं लागतं ना असं बोलल्यावर. पण निलेश राणेंनी अंगावर येऊन विचारलं याची बातमी होते, याची बातमी होते. पण निलेश राणेंना उचकावलं कसं, चड्डी बनियन गँग असं म्हटलं, याची मात्र बातमी होत नाही. आणि म्हटलं तरी कसं असतं माहित आहे, आदित्य ठाकरे कडाडले, चड्डी बनियन गँग असा उल्लेख. मग नितेश राणेंची जीभ निलेश राणेंची जीभ घसरली, नीट सांग नाहीतर वापस घे म्हणाले. म्हणजे काय, कुठं घसरली आणि कुठं कडाडले हा शब्द वापरायचा तुमच्या हातात आहे. मग अशा स्वरूपाच्या या गोष्टी घडल्या तर राणेंच्या व्यक्त होण्याला चूक कसं म्हणायचं? बरं, ते अजून एक दाखवतो तुम्हाला. मी याच्यावर एक व्हिडिओ केला होता, स्वतंत्रपणे व्हिडिओ केला होता की आदित्य ठाकरेने इंग्रजीत एक पोस्ट टाकून, ती पोस्ट परत दाखवतो, असं म्हटलं होतं की कुर्ल्यातल्या एका जंगलातली झाडं तोडून तिथे स्विमिंग टँक बांधण्याचा घाट मंगलप्रभात लोढांनी घातलेला आहे. आणि मग आदित्य ठाकरेंनी नाव न घेता हेच वाक्य परत बोलायला सुरुवात केली. पण यात एक गंमत अशी आहे की ना तिथे स्विमिंग पूल होणार आहे, ना तिथलं एक झाड तोडलं, ते आपलं तिकडच्या मागं असलेल्या बांगलादेशींना घुसता यावं यासाठी यांचं सगळं चाललं होतं, हे लोढांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मग लोढांना टार्गेट करत नाव न घेता आदित्य ठाकरे कसं बोलले आहे का?
घाटकोपर टेकडी तोडा, Mumbai मध्ये कुर्ला ITI मध्ये 9000 झाडं तोडा, Mumbai मध्ये कुर्ला ITI मध्ये 9000 झाडं तोडा. Mumbai मध्ये सगळीकडे आपण पाहतोय मँग्रोव्हची कत्तल चाललेली आहे. आमचं सरकार असताना अध्यक्षमध्ये मी नाही यील्ड करते, अध्यक्षमध्ये मी वेळ नाही देते. मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्षमध्ये, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्षमध्ये, मी नाव नाही घेतले.
बर, यात पुन्हा ते होतं मी यील्ड करत नाही आहे, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही असं होतं ते. पण तेवढ्यात लोढांनी उठून यातली चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून जी माहिती सांगितली ती ऐका.
मध्ये 9000 झाड तोडले, एकही झाड तोडलेले नाही, एकही झाड तोडलेले नाही. मी त्याने स्वतः भेटून सांगितलं, झाड तोडला पण नाही, झाड तोडण्याचा प्रयत्न पण नाही. ते स्विमिंग पूलची त्यांची जे कल्पना आहे, स्विमिंग पूल पण नाही तिथे, जे त्याने नाही केला ते माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे. प्रथम वेळा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशी खेळाचा इंटरनॅशनल स्टेडियम म्हणून टाकलाय. ते कुर्ला ITIचे वर्ड काढून टाका.
ऐकली? म्हणजे ना झाड पडलं ना स्विमिंग पूल झाला, उलट देशी खेळाचं मैदान उत्तम पद्धतीनं झालं, हे लोढांनी समजावून सांगितलं. मग ठाकरे चूक का बोलत होते? का ते शिशी कचरा साफ करायचं काम चाललंय म्हणत होते? का कोंबडी चोर म्हणत होते? का चड्डी बनियान म्हणत होते? याला संसदीय शब्द म्हणता येईल? याला सभ्यपणा म्हणता येईल? पण हा सभ्यपणा असेल की असभ्यपणा, या सगळ्याला माध्यमं कधी उचलणार नाहीत, पण त्याच्यावरच्या प्रतिक्रियांना मात्र उचलतील. आता कळलं का राणे का चिडतात ते? तेवढंच लक्षात ठेवावं. नमस्कार.